नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूबवरील सगळ्यांचं आवडतं चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत खोपोली येथील आणि गगनबावडा ज्यांच्यासाठी प्रसिद्ध आहे ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे पूजनीय महाराज गगनगिरी महाराज यांच्याविषयी. विषय अगदी थोडा आहे पण अतिशय महत्त्वाचा आहे. गगनगिरी महाराज हे चालुक्य सम्राट पहिल्या पुलकेशीन यांच्या घराण्यातील होते. श्रीपाद गणपतराव पाटणकर हे त्यांचं मूळ नाव. यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यामध्ये असलेल्या मंदुरे या गावात 1906मध्ये झाला. त्यांच्या वडिलांचं नाव गणपतराव आणि आईचं नाव विठाबाई. महाराजांचं वय 3 वर्ष असताना त्यांचे आई आणि 5 वर्षाचे असताना त्यांच्या वडिलांचं निधन झालं. लहानपणापासूनच महाराजांना ईश्वर प्राप्तीची प्रचंड ओढ होती. अध्यात्मामध्ये त्यांचं मन अगदी या लहान वयापासूनच रमायला लागलं होतं. वयाच्या 6व्या वर्षीच त्यांनी गुरुच्या शोधामध्ये आपलं घर सोडलं आणि सुरुवातीपासूनच ते नाथ संप्रदायाच्या संपर्कात आले होते. सर्वप्रथम नाथ संप्रदायींबरोबर ते 32 शिराळा येथे आले. तेथे वयाच्या 7व्या वर्षी त्यांनी नाथ संप्रदायाची दीक्षा घेतली सुद्धा मिळाली त्यांना. पुढे चित्रकूट पर्वतावरती त्यांची चित्रानंद स्वामी यांच्याशी भेट झाली. त्यानंतर त्यांनी पायी भारत भ्रमण सुरू केले. काश्मीर, लडाख येथील हिमालयातून ते सिंधू नदीच्या खोऱ्यातून भ्रमण करत करत हिमाचल प्रदेश ओलांडून बद्रीनाथला आले. आणि एकदा बद्रीनाथ जवळील व्यास गुंफेत महाराज अतिशय दमून भागून पहुडले होते. तेव्हा पर्वतावरून एक कफनीधारी साधू आले. साधूंनी त्यांच्या कमंडलीतून पाणी श्रीपाद यांच्या तोंडावर शिंपडले आणि कमंडलीतील हिरवेगार कोथिंबीरीसारखे दिसणारे गवत खायला दिले. त्या साधूंनी श्रीपाद यांना सांगितले की आजपासून तुला सर्व सिद्धावस्था प्राप्त होईल, सर्व मानवांचं कल्याण तुझ्या हातून होईल. तू आता दक्षिणेकडे चालत जा आणि चालत राहा. त्याचप्रमाणे श्रीपाद हे त्या खोऱ्यातून चालत हाल अपेष्टा भोगत भोगत ऋषिकेशला येऊन पोहोचले आणि नंतर त्यांनी सर्व भारतभर एकट्यानेच फिरण्याचं ठरवलं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आपला प्रवास सुरू केला. थोड्याच दिवसात श्रीपाद यांना लोक स्वामी किंवा महाराज या नावाने ओळखू लागले. महाराज हरिद्वारपासून दिल्लीपर्यंत पायी प्रवास करत करत खाली यायला लागले. तसेच ते पुढे भोपाळपर्यंत पायी आले. तेथे एका तलावाच्या काठी स्नान करून स्थिर बसले होते. त्यावेळी त्यांच्याजवळ कोल्हापूरचे राजे आणि काही सरदार सहज येऊन थांबले होते. त्यांची मायबोली मराठी असल्यामुळे हे बालयोगी म्हणजे गगनगिरी महाराज त्यांच्याशी मराठीत बोलू लागले. महाराजांच्या आध्यात्मिक तेजाने प्रभावित होऊन कोल्हापूरचे महाराज बालयोगी म्हणजे गगनगिरी महाराज यांना कोल्हापूरला घेऊन आले. पुढे त्यांनी दाजीपूर येथे अनेक वर्ष तप केलं. 1932 ते 1940 या काळात दाजीपूरच्या पटाचा डांक या भागात राहून महाराजांनी आपलं अरण्य निवास तप पूर्ण केलं. सुरुवातीला महाराज एका धनगरवाड्याच्या कडेला थोड्या अंतरावर झोपडी बांधून राहिले. त्या अरण्यात कंदमुळं, झाडपाला, वनस्पती भरपूर असल्यामुळे त्यांचं मन तिथे फार सुंदर रमलं आणि पुढे पुढे ते झाडांच्या ढोलीत राहून तप करू लागले. भूतविद्या, जारण मारण, उच्चाटन विद्या, बहुरंगी विद्या अशा नाना प्रकारच्या विद्यांचा शोध आणि तप महाराज करू लागले. असं म्हटलं जातं की या तपामध्ये त्यांनी झोपण्यासाठी जी गवताची गादी केली होती त्या गादी झाडासारखी वाढू लागली आणि त्याला अंकुर फुटू लागले. त्यामुळे त्यांना आपल्या विद्या पक्क्या झाल्याचा, सिद्ध झाल्याचा अनुभवसुद्धा महाराजांना येऊ लागला. त्या ठिकाणी पुन्हा पुन्हा कायाकल्प करून ते निरनिराळ्या विद्यांचे शोध लावू लागले आणि ते सिद्धसुद्धा होऊ लागले. महाराज त्या जंगलातच एका झाडाच्या ढोलीत निवारा बांधून राहत. पाऊस पडण्या अगोदर अंगावर वस्त्र निर्माण करण्यासाठी कुंभ्याच्या सालीचा वाक, आपट्याच्या झाडाच्या सालीचा वाक आणि पळसाच्या पानाचं इरलं करून पावसापासून बचावासाठी डोक्यावरती चालतं घर तयार करत असत. याच झाडाच्या वाकापासून लंगोट्या, टॉवेल, अंगावर घेण्याच्या शाली, अंथरून पांघरून अशा प्रकारची नवनवीन वल्कलं धारण करून पावसाळ्याच्या दिवसात या इरल्याखाली राहायचे आणि तप करायचा असा महाराजांचा नित्यक्रम. असं जीवन जगणं त्यांना आवडत होतं. पुढे भ्रमण करत करत महाराज गगनगडावरती पोहोचले. तिथे त्यांनी जलतपश्चर्या केली. तासन तास पाण्यामध्ये महाराज ध्यान साधना करायचे. असं म्हटलं जातं या साधनेच्या दरम्यान पाण्यातील माशांनी महाराजांचे पाय कुरतडले, इतके महाराज आपल्या साधनेमध्ये मग्न होऊन जायचे. गगनगिरी महाराज हे नाथ संप्रदायातले हठयोगी होते. 1948 ते 50 या काळामध्ये महाराज मुंबईतील वाळकेश्वर जवळच्या शिडीच्या मारुतीजवळ दादी हिरजी पारशी स्मशानात राहू लागले आणि त्या ठिकाणीच त्यांनी आपलं तप सुरू ठेवलं होतं. ब्रिज कँडीचा खडक, महालक्ष्मीचा खडक, बाणगंगा या स्थानामध्ये महाराज नेहमीच त्यांच्या साधनेला बसायचे. तर कधीकधी महाराज हिरजी शेठच्या पपेटी बंगल्यात अय्यारीच्या समोर, तर कधी स्मशान बावडीजवळ खाट टाकून तप करायचे. नाथ संप्रदायातील महंतांबरोबर ते संपूर्ण भारतभर फिरले. नेपाळ, भूतान, मानस सरोवर, गौरीशंकर, गोरख दरबार, गोरखपूर, पशुपतीनाथ येथून ते अल्मोडा येथेही गेले. गंगा नदीचं खोरं हिमाचल प्रदेश येथून त्यांनी आध्यात्मिक ज्ञान संपादन करण्यासाठी प्रवास केला होता. महाराजांनी आध्यात्मिक साधनेबरोबर अनेक वर्ष व्यसनमुक्तीसाठी सामान्य जनमानसामध्ये प्रबोधन आणि मार्गदर्शनसुद्धा केलं आणि लोकांना सन्मार्गाला लावण्याचं अतिशय सुंदर काम महाराजांनी केलं.
निसर्गाबद्दल अत्यंत प्रेम असलेले महाराज नेहमीच निसर्ग संवर्धन आणि संगोपनाचा उपदेश देत असत आणि स्वतःसुद्धा वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन आदी उपक्रम करून स्वतः भक्तांपुढे निसर्ग संवर्धनासाठी आदर्श घालून महाराजांनी दिला. महाराजांची शिकवण नेहमीच हेच सांगत की मानवाने निसर्गाचा आदर राखून त्याच्याशी समतोल साधत जीवन जगलं पाहिजे. जगा आणि जगू द्या हा संदेश महाराजांनी कायम प्रसारित केला. महाराजांची आध्यात्मिक कीर्ती ही सर्वदूरपर्यंत पसरली होती. 1995 साली मुंबईजवळील मनोरी बेटावर महाराजांचा आश्रम उभारण्यात आला. यामध्ये 1960 साली राहिलेले तत्कालिक मंत्री बाळासाहेब देसाई यांनी पुढाकार घेतला होता. गगनगिरी महाराजांना विश्व धर्म संसद शिकागो यांच्या वतीने विश्वगौरव विभूषण पुरस्कारसुद्धा अर्पण करण्यात आला होता. दिनांक 4 फेब्रुवारी 2008 रोजी महाराजांचं खोपोली येथे निधन झालं. आजही महाराजांचा सिद्ध मंत्र ऐकला की आध्यात्मिक तंद्री अगदी सहज लागून जाते आणि मंत्र आहे ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. अशा आपल्या गगनगिरी महाराजांचं महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी आश्रम आहेत. खोपोली आश्रमामध्ये दररोज 2 वेळचं अन्नदानसुद्धा चालतं. इथे राहण्याची सुद्धा व्यवस्था आहे. श्री दत्त जयंती, गगनगिरी महाराजांची पुण्यतिथी आणि गुरुपौर्णिमा हे अतिशय महत्त्वाचे मोठे उत्सव अतिशय मोठ्या आणि भव्य दिव्य प्रमाणात साजरे केले जातात. महाराजांच्या मते पराक्रम तोच करू शकतो जो केव्हाही मृत्यू सामोरं जाण्यास तयार असतो. महाराजांचं तप हे केवळ लोकउद्धारासाठी आणि जगाच्या कल्याणासाठीच होतं. मंडळी, या श्रावण महिन्याच्या निमित्ताने आध्यात्मिक स्थळांना भेट देणार असाल तर अवश्य महाराजांच्या खोपोली किंवा गगनबावडा इथल्या आश्रमाला अवश्य भेट द्या. ओम चैतन्य गगनगिरी नाथाय नमः. म्हणजे आजचा विषय कसा वाटला? विषय आवडला असेल लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. मंडळी, पुन्हा भेटूया नवीन विषयासहित. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.